नमस्कार मित्रांनो, Smartlearn-edu या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण Geography M C Q भाग अकरामध्ये भारतातील नदी प्रणाली यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, हुगळी नदी डॅश डॅश नदीची वितरिका आहे. पर्याय आहे एक नंबर दामोदर, दोन नंबर आहे ब्रह्मपुत्रा, तीन नंबर आहे गंगा आणि चार नंबर आहे पद्मा. तर उत्तर आहे तीन नंबर गंगा. दोन नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पाणी वाटप तंट्यामध्ये कर्नाटकचा समावेश नाही? पर्याय आहे एक नंबर वंशधारा पाणी वाटप तंटा, दोन नंबर आहे गोदावरी पाणी वाटप तंटा, तीन आहे महादेव पाणी वाटप तंटा आणि चार नंबर आहे कृष्णा पाणी वाटप तंटा. तर उत्तर आहे एक नंबर वंशधारा पाणी वाटप तंटा. तीन नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्रम डॅश डॅश या नदीवर आहे. पर्याय आहे एक नंबर कावेरी, दोन नंबर आहे कृष्णा, तीन नंबर आहे तुंगभद्रा आणि चार नंबर आहे गोदावरी. तर उत्तर आहे एक नंबर कावेरी. चार नंबरचा प्रश्न आहे, भारतीय नदी जोड प्रकल्पामध्ये देशातील किती नद्या जोडण्यासाठी प्रस्तावित केल्या आहेत? पर्याय आहे एक नंबर दहा, दोन नंबर आहे पंचवीस, तीन नंबर आहे सदोतीस आणि चार नंबर आहे सत्तेचाळीस. तर उत्तर आहे तीन नंबर सदोतीस. पाच नंबरचा प्रश्न आहे, नर्मदा व महानदीमध्ये खालीलपैकी कोणत्या रांगा जलविभाजक आहेत? पर्याय आहे एक नंबर सातपुडा महादेव, दोन नंबर आहे सातपुडा मैकल, तीन नंबर आहे फक्त मैकल आणि चार नंबर आहे फक्त महादेव. तर उत्तर आहे तीन नंबर फक्त मैकल. सहा नंबरचा प्रश्न आहे, डॅश डॅश ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. पर्याय आहे एक नंबर आहे हिसार, दोन नंबर आहे चंद्रा, तीन नंबर आहे गंगा आणि चार नंबर आहे सियाचीन. तर उत्तर आहे चार नंबर सियाचीन. सात नंबरचा प्रश्न आहे, समुद्रास मिळण्यापूर्वी खालीलपैकी कोणती नदी विस्तीर्ण वाळवंटातून प्रवास करते? पर्याय आहे एक नंबर मिसिसिपी, दोन नंबर आहे ॲमेझॉन, तीन नंबर आहे कोलोरॅडो आणि चार नंबर आहे बियास.
तर उत्तर आहे तीन नंबर कोलोरॅडो. आठ नंबरचा प्रश्न आहे, कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? पर्याय आहे एक नंबर महानदी त्रिभुज प्रदेश, दोन नंबर आहे गोदावरी त्रिभुज प्रदेश, तीन नंबर आहे कृष्णा त्रिभुज प्रदेश आणि चार नंबर आहे गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश. तर उत्तर आहे चार नंबर गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश. नऊ नंबरचा प्रश्न आहे, जमशेदपूर हे औद्योगिक शहर डॅश डॅश या नदीवर वसले आहे. पर्याय आहे एक नंबर महानदी, दोन नंबर आहे सोन, तीन नंबर आहे सुवर्णरेखा आणि चार नंबर आहे गंगा. तर उत्तर आहे तीन नंबर सुवर्णरेखा. दहा नंबरचा प्रश्न आहे, श्योक, झास्कर आणि गिलगिट या नद्या डॅश डॅश या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. पर्याय आहे एक नंबर गंगा, दोन नंबर आहे कोसी, तीन नंबर आहे महानंदा आणि चार नंबर आहे सिंधू. तर उत्तर आहे चार नंबर सिंधू. अकरा नंबरचा प्रश्न आहे, जम्मू व काश्मीर राज्यामधील सलाल जलविद्युत प्रकल्प डॅश डॅश या नदीवर आहे. पर्याय आहे एक नंबर रावी, दोन नंबर आहे बियास, तीन नंबर आहे चिनाब आणि चार नंबर आहे व्यास. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.